कुसुमाग्रजांनी सांगितलं, जरी काल दाविली प्रभुगणी माना पाट, जरी काल विसरलो जरा मराठी जात, हा असा धावतो आज आरे शिबिरात, डोळ्यात डोळ्यात उठे का हुरो लावे काट, वेडात मराठे वीर दौड देसात.
हो. हा, बरोबर. हा. हा. वेडात. बर.
प्रतापराव गुजराचं धष्टपुष्ट शरीर खाल्ल्या पिल्लेलं.
हम्म.
शिवाजी महाराजांची आणि प्रतापराव गुजरांची पहिली भेट कशी झाली, माझ्या वाचनात आलं की प्रतापराव गुजर या काही सवंगडी गावातले घेऊन त्यांच्या बुद्धिचातुर्य म्हणजे त्यांच्या मार्गदर्शन घेऊन असा विचार केला की आपण काय गावामध्ये आजूबाजूला बरेच आहे, सुंदरपूर, हुसेनपूर ह्या जुन्या गावचे अवशेष आहेत.
हा. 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 बर. हम्म. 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 हा. हम्म.
चंद्रपूर इथून बाजूला जायगाव आहे, त्याचं नाव चंद्रपूर आहे.
हम्म. हम्म. हो.
असे बरेच उल्लेख सापडतात जुने.
हो. हम्म.
तर जुने सापडत असताना साधा सैनिक म्हणून prataprao gujjar
हम्म. हम्म.
त्यांचं नाव मूळ नाव कुर्तोजी कुर्तोजी आहे,
अच्छा, म्हणजे प्रतापराव गुजरांचं मूळ नाव कुडतोज.
कुर्तोजी.
बर.
इथं आम्ही वंशज म्हणून राहत आहोत, प्रतापराव गुजरांचे वंशज म्हणून.
बर. बर.
आणि सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या स्मारकाला व भोसरे गावाला राज्य शासनाचा पर्यटनाचा ब चा दर्जा मिळालेला आहे.
अच्छा, पर्यटनाचा दर्जा मिळालाय.
हा.
बर.
आणि बऱ्याच वर्षापासून सरसेनापती प्रतापराव गुजरांचा वाडा दुर्लक्षित होता.
बर. मग हे वाड्याचं ठिकाण आहे का हे?
शासन हा वाडा यांचे जन्मस्थळ.
बर. हा.
आणि आम्ही
किती वर्षापूर्वी, किती वर्षाचा इतिहास आहे या वाड्याला?
हा आता हा तर साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त झालेला आहे.
शिवाजी महाराजांच्या काळात साडेतीनशे चारशे वर.
सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या वडिलांनी वाडा बांधलेला आहे.
अच्छा, त्यांच्याही वडिलांचा होता.
हा.
मग चारशे साडेचारशे वर्षापेक्षा जास्त.
हम्म. हा.
हा भला मोठा वाडा कोणी बांधलेला असेल, कसा बांधलेला असेल, कोण आहे?
हा.
ज्यावेळेस इथं काहीच नव्हतं वाड्यामध्ये, स्मारकाचं नियोजन नव्हतं किंवा काही नव्हतं.
हा. हा. हा.
मला कुतूहल वाटायचं, एवढा मोठा वाडा आहे, हो भरपूर मोठा दरवाजा होता.
अच्छा, मोठा वाडा होता त्यावेळी. बर.
दरवाजाचे काही माझ्याकडं जुने फोटो आहेत,
हा. हो.
जुने फोटो आहेत वाड्याचे, म्हणजे दरवाजा मोठा होता.
बर. हम्म.
येत जात होतो आम्ही, कारण संपर्क वाड्याचा आणि माझा लहानपणापासून आहे.
हम्म. हम्म.
जो मा आणि नंतर मा नव्याण्णव साली माझ्याकडून, आता मी पत पत्रकार आहे या नात्याने लिखाण केलं, साधा सैनिक म्हणून prataprao gujjar शिवाजी महाराजांच्या सैन्यात दाखल झाले, ते कशा पद्धतीने.
हम्म. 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 हो. हम्म.
आग्रा भेटीला गेल्यानंतर त्यांनी बरेच स्वराज्याची धुरा सांभाळली होती राजमाता प्रतापराव गुजरांनी
हम्म. कुणी? प्रतापराव बाबा राजमातांच्या मार्गदर्शनाखाली.
मार्गदर्शनाखाली.
परंतु त्यांनी याच्यापेक्षाही जास्त, म्हणजे ज्या पद्धतीने प्रतापराव गुजर यांचं कर्तृत्व आहे, महान कर्तृत्व, तर त्याला दहा वीस लाख नाही तर काही करोडोमध्ये म्हणजे बलदंड असं, गलेलट्ट असं त्यांनी स्मारक या ठिकाणी उभं करावं. आणि आता तर ते मंत्री झालेत, ग्रामविकास मंत्री आहेत, त्याच्यामुळं एक एखाद्या गावाचा गावामधील अशी जी रत्न आहेत मान खटावमधली आणि राज्यभरातीलच, त्यांनी शोधून त्या ठिकाणी मोठमोठी स्मारक उभी करावीत आणि त्याचा पर्यटनासाठी तुम्ही तर सांगितलं ब दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे पर्यटन म्हणजे नुसतं एक कागदावर न राहता तर एक अर्थवाहिनी सुद्धा पर्यटनाच्या माध्यमातून त्या गावाला मिळावी असं त्यांनी नक्की केलं पाहिजे.
हा.
म्हणजे नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता आपण गेले काही दिवस ऐकतोय की माणदेश जिल्हा नवीन तयार होत आहे आणि ह्या माणदेशामध्ये अनेक रत्न आहेत, अनेक हिरे आहेत की जे दुर्लक्षित आहेत किंवा ज्यांचं नाव फार मोठं आहे परंतु त्यांचा संबंध ह्या मान खटाव तालुक्याशी किंवा माणदेशाशी आहे असं अनेकांना माहीत नाही किंवा कमी लोकांना माहीत आहे. अभिजन वर्गामध्ये बऱ्याच जणांना माहीत नसतंय. असंच एक आपले शिवाजी महाराजांचे सरसेनापती prataprao gujjar, म्हणजे prataprao gujjar हे नाव जरी ऐकलं तरी प्रत्येक मराठी माणसाच्या अंगावर शहारे उभे राहतात. वेडात वीर दौडले सात हे गाणं आपण ऐकलेलं आहे आणि ते जे सात वीर होते जे शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे होते आणि जो बेहलोल खान होता, आदिलशहाचा सरदार होता, त्या सरदाराला prataprao gujjar यांनी त्याचा त्याची लढाईत त्याचे पराभव केला होता आणि खरं तर त्याला त्यावेळी कैद करून ठार मारणं असं शिवाजी महाराजांना अपेक्षित होतं, परंतु prataprao gujjar यांनी त्याला सोडून दिलं होतं, त्याच्यावर दया दाखवली होती. म्हणजे त्याचा एकदा लढाईत पराभव केला म्हणून त्यांनी सोडून दिलं. आणि मग ज्यावेळी नंतर ते शिवाजी महाराजांकडे आले त्यावेळी शिवाजी महाराज थोडेसे नाराज झाले त्यांच्यावर. ते बोलले की ही जी हे जे बेहलोल खान सारखे लोक आहेत हे विषवल्ली आहेत, जरी आपण त्यांना आता दया केली तरी ते सापासारखे कधीही ढसू शकतात परत आणि ते आपल्या स्वराज्यासाठी घातक आहेत, तुम्ही त्याला सोडलाच का, अशा पद्धतीची नाराजी त्यांनी व्यक्त केली होती. आणि मग prataprao gujjar आणि त्यांचे सात अन्य अन्य सहा जण म्हणजे असे सात जण त्याच रात्री त्याच वेळी तिथून निघाले आणि सात जणांनी लढाई मोठी केली बेहलोल खानासोबत, त्यांच्या सैन्यासोबत. त्यात हे सात जण धारातीर्थी पडले. त्याच prataprao gujjar यांच्या गावामध्ये म्हणजे खटाव तालुक्यातील भोसरे या गावामध्ये मी आलेलो आहे. त्यांचा पुतळा आपण पाठीमागे बघू शकता आणि भोसरे यां गुजर यांच्या कुटुंबातील सयाजी गुजर हे माझ्यासोबत आहेत, त्यांच्या कुटुंबातलेच सदस्य आहेत. आता काय त्यांची आठवी नववी दहावी पिढी असेल तर सयाजीराव यांना मी विनंती करतो की तुम्ही जरा या साईडला या. आणि आता हा मी वाचलेला ऐकलेला इतिहास आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचा किंवा prataprao gujjar यांच्यासारख्या शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा जेवढा इतिहास वाचू तेवढा कमीच आहे. तर तुम्हाला माहीत असलेला इतिहास आणि ह्या गावशी निगडीत असलेला इतिहास जरा तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
स्वराज्याच्या निर्मितीमध्ये छत्रपती शिवरायांना मोलाची साथ देणारे शूरवीर सरसेनापती prataprao gujjar यांचे हे जन्मस्थळ गुजरवाडा.
हो. बर.
आणि भोसरे ग्रामस्थांच्या वतीनं महाशिवरात्री दिवशी सरसेनापती prataprao gujjar यांच्या नावानं पुरस्कार देतो दिला जातो.
हम्म.
इथं आम्ही वंशज म्हणून राहत आहोत, प्रतापराव गुजरांचे वंशज म्हणून.
बर बर.
आणि सरसेनापती prataprao gujjar यांच्या स्मारकाला व भोसरे गावाला राज्य शासनाचा पर्यटनाचा ब चा दर्जा मिळालेला आहे.
अच्छा, पर्यटनाचा दर्जा मिळाला आहे.
हा.
बर
आणि बऱ्याच वर्षापासून सरसेनापती प्रतापराव गुजरांचा वाडा दुर्लक्षित होता.
बर. मग हे वाड्याचं ठिकाण आहे का हे?
शासन हा वाडा यांचे जन्मस्थळ.
बर. हा.
आणि आम्ही
किती वर्षापूर्वी, किती वर्षाचा इतिहास आहे या वाड्याला?
हा आता हा तर साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त झालेला आहे.
शिवाजी महाराजांच्या काळात साडेतीनशे चारशे वर.
सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या वडिलांनी वाडा बांधलेला आहे.
अच्छा, त्यांच्याही वडिलांचा होता.
हा हम्म हा.
मग चारशे साडेचारशे वर्षापेक्षा जास्त. बर.
तर आम्ही भरपूर शासन दरबारी
हम्म.
पहिले आमदारांना ह्यांना भरपूर बोललेलो, तर कोणीकडे लक्ष दिलं नाही.
हम्म. अच्छा.
तर भोसरे विकास सेवा सेवा सोसायटीचे माजी चेअरमन संतोष जाधव यांच्या प्रयत्नातून आमदार गोऱ्यांच्या सहकार्यामुळे सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या वाड्यासाठी पहिला निधी पंधरा लाखाचा आला.
बर. हा. बर. हा. बर.
त्याच्यानंतर वीस लाख त्यांनी
अच्छा, म्हणजे जयकुमार गोरे यांनी प्रयत्न करून आणले पंधरा लाख.
आणले. हा, आत्ता दिलेला आहे खासदारकीमध्ये, खासदारकीच्या पिरियड वीस लाखाचा निधी आता तो आत्ता आलेला आहे, वीस लाखाचा म्हणजे मंजूर आहे काम.
किती किती सालची गोष्ट आहे? म्हणजे निंबाळकरांच्या वेळी. हा. कधी? हा, मंजूर आहे.
हा
अच्छा, म्हणजे निवडणुकीच्या काळात हे आता.
हा. आणि
मग गेल्या पंधरा वर्षात काय केलं का?
काही सुद्धा केले नाही ना.
पंधरा वर्षात नाही नाही नसू द्या, उशिरा का होईना केलंय ना पण.
हा, तरी
अच्छा, आणि आता ते मंत्री झाल्यानंतर दर्शन घ्यायला आले असतील की?
नाही अजून आता त्यांच्या हस्ते यंदा महाशिवरात्रीला त्यांच्या हस्तेच पुरस्कार आहे.
बर. त्यांच्या हस्ते पुरस्कार?
ते ते प्रमुख पाहुणे म्हणून आहेत, पुरस्कार द्यायचे.
नाही नाही म्हणजे नाही, त्यांनी काम करू द्या, काम केलंच पाहिजे, पण पुरस्कारासाठी त्यांचं म्हणजे ते काय त्यांना किती इच्छाच नाही.
हा नाही, लोक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या हस्ते.
अच्छा, बरं बरं.
हा
नाही, तुम्ही बघा, जयकुमार गोरे यांनी यांच्या वाड्यासाठी काहीतरी करतायत हे मला समाधान वाटलं.
हा
म्हणजे उशिरा का होईना त्या त्यांना समजायला लागलं की अशी जी रत्न आहेत ते आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मी निश्चित त्यांचं कौतुक करतो, परंतु मी त्यांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते व्यक्तीला पुरस्कार देण्या इतपत त्यांची अजून उंची नाही, त्यांनी उंची करून घ्यावी.
नाही सर, सर सर तसं नाही, नाही नाही इथं प्रत्येक वर्षी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील लोकांना पुरस्कार देत देतात ग्रामस्थ, मग ते कोणाही हस्ते द्यायचे, पण प्रमुख पाहुणे म्हणून आमदार गोरे यांना नाव सुचवलेलं आहे.
हा, असं माझं मत आहे. हो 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 तेच की. हा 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 मग मग तेच मला आश्चर्य वाटतंय.
हा हा नाही हा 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 हा
बरोबर, असू द्या, ते तुमचा निर्णय आहे. हे मी माझं व्यक्त केलं, मत व्यक्त केलं, माझं तुम्हाला विरोध नाही.
हम्म.
मला आश्चर्य वाटतंय म्हणजे की बाबा त्यांनी त्यांनी अगोदर इतिहास प्रतापराव गुजर शिवाजी.
आम्ही काय बोललो नाही, ग्रामस्थ जे ह्याच्यातनं झालेलं आहे. हा हा हा
हा ठीक आहे, असं चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल काय नाही. उलट त्या निमित्तानं ते येतील, थोडंसं येताना अं, त्यांना भाषांतर करावं लागेल, त्याच्यामुळे त्या निमित्ताने त्यांनी थोडंसं prataprao gujjar महाराजांचा थोडासा अभ्यास करावा, शिवाजी महाराजांचाही अभ्यास करावा आणि त्या भाषणात त्यांचं कर्तृत्वही सांगावं थोडंसं.
हम्म. हम्म. आणि मला काय म्हणायचं आणि सर मला काय म्हणायचे, तसे आमदार गोरे यांचं योगदान आहे वाड्यासाठी, आमच्यासाठी केलेलं आहे त्यांनी.
हो बर.
आम्हाला एवढं मनापासून त्यांना म्हणजे इच्छा होती की त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलेलं आहे आमदार गोऱ्यांनी.
हो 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 केलेलं आहे. नाही नाही बरोबर आहे, आणि अजून करावं माझं.
आम्ही अं, बरेच हम्म
आता तर म्हणजे ते आमदार असताना उशिरा का होईना त्यांनी केलं, ही कौतुकास्पद गोष्ट आहे आणि मी अंतःकरणापासून त्यांचं त्यांचं कौतुक करतो, त्यांचे आभारही मानतो.
हम्म
परंतु त्यांनी याच्यापेक्षाही जास्त म्हणजे ज्या पद्धतीने prataprao gujjar यांचं कर्तृत्व आहे, महान कर्तृत्व, तर त्याला दहा वीस लाख नाही तर काही करोडोमध्ये अं, म्हणजे बलदंड असं गलेलट्ट असं त्यांनी स्मारक या ठिकाणी उभं करावं. आणि आता तर ते मंत्री झालेत, ग्रामविकास मंत्री आहेत, त्याच्यामुळं एक एखाद्या गावाचा गावामधील अशी जी रत्न आहेत मान खटावमधली आणि राज्यभरातीलच, त्यांनी शोधून त्या ठिकाणी मोठमोठी स्मारक उभी करावीत आणि त्याचा पर्यटनासाठी तुम्ही तर सांगितलं ब दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे पर्यटन म्हणजे नुसतं एक कागदावर न राहता तर एक अर्थवाहिनी सुद्धा पर्यटनाच्या माध्यमातून त्या गावाला मिळावी, असं त्यांनी नक्की केलं पाहिजे.
हा.
म्हणजे हे माझं खाजगी मत किंवा पत्रकार म्हणून हे माझं मत सांगितलं.
आणि मला एक सांगायचं सर, हे जे स्मारक झालंय ते पुण्याचे इतिहास संशोधक दत्ताजी नलवडे म्हणून आहे, त्यांच्या कृपेने झालेलं आहे, त्याचे त्यांचे सुद्धा योगदान आहे.
हम्म. हो. अच्छा, वा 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 वा. हा नाही, ते योगदान महत्वाचं आहे. म्हणजे इतिहास काय होतं की आपल्याकडे बुद्धिवादी लोक, तज्ज्ञ लोक, इतिहास तज्ज्ञ, इतिहास अभ्यासक अशा लोकांचं महत्व सामान्य लोकांना नसतंय.
हा
तर हे तुम्ही फार चांगलं काम केलं.
हम्म.
तिथं लिहिलंय सुद्धा, मी कॅमेरामन यांना विनंती करतो की आदरणीय दत्ताजी नलावडे इतिहास संशोधक, तर त्यांचा तो हे आहे, ते फलक आहे तो दाखवा.
निस्वार्थीपणे काम केलेलं आहे त्यांनी.
निस्वार्थीपणे, हे महत्वाचं आहे.
निस- म- एक रुपया न घेता त्यांनी पुतळा आपल्याला दिलेला आहे.
अच्छा, त्यांनी दिलाय पुतळा तो.
हा त्यांनी दिला, त्यांनी दिला.
बर, ते येतात का?
येतात की येतात. हा.
अच्छा बर बरं. आता हे पुरस्कार सोहळा जो आहे, तर पुरस्कार तुम्ही कुठल्या लोकांना देता, त्याच्या मागची सल- संकल्पना काय आहे?
हा पुरस्कार अ, भोसरे ग्रामस्थांच्या ह्याच्यातून होतो.
बर, म्हणजे ग्रामपंचायती अंतर्गत का ग्रामस्थ?
आणि त- नाही, हा म- नाही, भोसरे ग्रामस्थ ठरवतात आणि सामाजिक व राजकीय शैक्षणिक क्षेत्रातील लोकांसाठी हा पुरस्कार दिला जातो.
बर. हो. बर, अच्छा,
हं. त्याच्यामध्ये गावकरी ठरवल ते फायनल होत.
बर. आता मला सांगा, हे भोसरे गावचा इतिहास, अं, त्याचे काही इतिहासामध्ये कुठे अं, कुठल्या दप्तरात, कुठल्या अं, काही जुनी कागदपत्र असतील तर ह्याचा काही संदर्भ सापडतो का तुम्हाला, माहित आहे का काय?
नाही, आपल्याकडं तर काय गावलेलं नाही.
हां बर
तसे अ, इतिहासकारांनी भरपूर उल्लेख केलेला आहे.
बर.
आपल्याकडे काय गावलेलं नाही. आपला हवाडा हाच सर्वात मोठा प्रूफ आहे.
हां इतिहास.
हा.
अच्छा बर.
आणि सरसेनापती प्रतापराव गुजरांना जे वीरमरण आलं ते नेसरी या ठिकाणी आलं.
हो. कुठलं ग- गाव? नि नेसरी.
नेसरी, कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज तालुक्यात नेसरी या ठिकाणी वीरमरण आलं.
ओके. अच्छा अच्छा, म्हणजे ते बेलोल खानाशी लढाई केली ते.
तिथं बाबा हा तिथं बाबासाहेब कुपेकरांनी अं, सात जणांचे स्मारक बनवलेलं आहे.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे जे विधानसभेचे अ, माजी अध्यक्ष होते अ, बाबासाहेब कुपेकर.
अं, विधानसभेचे माजी अध्यक्ष, हा त्यांचे हा
अच्छा, त्यांनी तिथं सुद्धा स्मारक आहे. बर
त्यांना वीरमरण आलेलं ते ठिकाण आणि अं, प्रतापराव गुजरांचे जन्मस्थळ हे भोसरे हे वाड्यामध्ये.
बर बर. त्यांच्याविषयीचा काही इतिहास इथला काहीच अ, ज्ञात नाही का? म्हणजे म्हणजे वाडा हेच एवढंच किंवा कुणी असं प्रयत्न केलाय का ते अ, अभ्यास करण्याचा इतिहास?
हा हा वाडा हेच.
जसं आता समजा उदाहरणार्थ दत्ताजी नलावडे वगैरे यांनी काही.
नाही तसं आता मध्ये हे केले ना आपले सं शंभूराजांची मालिका चालू होती ना, त्याच्यामध्ये उल्लेख आहे ना आपला प्रतापराव गुजरांचा.
हा, संभाजी. अच्छा, बर.
अमोल कोल्हे यांची मालिका होती ना, त्याच्यामध्ये आहे.
हो. अमोल कोल्हे आता न- विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त मला वाटतं तिथं कुरोलीत त्यांनी उल्लेख केला यांचा, अ, prataprao gujjar अ, साहेबांचा त्यांनी उल्लेख केला होता त्या भाषणामध्ये.
हा केला बरोबर. हा हम्म हम्म आणि भरपूर लोक म्हणजे पर्यटक इथे येऊन जातात, भरपूर पर्यटक येतात महाराष्ट्रात.
बर बर.
प्रताप गंगावणे बी मध्ये आले ते दो एक दोन तास थांबले
अच्छा, बर. अच्छा,
पर्यटक. हा येतात, भरपूर लोक येतात.
बर. अच्छा, हा,
पुरस्कार देतात त्यावेळेस प्रमुख पाहुणे पहिले इथे येऊनच जातात वाड्यामध्ये आणि नंतर मग गावाच्या ठिकाणी कार्यक्रम होता, मंदिरापाशी कार्यक्रम होतो पुरस्काराचा, पुरस्कार वितरण होतं.
बर. हा, बर. अच्छा, बर. अच्छा. अ, इथं इथले स्थानिक इथले स्थानिक पत्रकार आहेत सोमनाथ काळे, त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनाही अ, prataprao gujjar यांच्या या स्मारकाविषयी की किंवा यांच्या गावाविषयी अ, सोमनाथजी यांनी अ, अनेकदा लिखाण केलेलं आहे. गेले पंधरा वीस वर्ष ते सातत्याने अ, ते लिहित आहेत, वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, त्यांची कात्रणही ब- आहेत. अ, तर मी त्यांनाही विनंती करतो की अ, तुम्हाला या अ, तुम्ही पुढे या. तर अ, माझ्यासोबत सोमनाथ काळे आहेत, हे इथले स्थानिक पत्रकार आहेत. तर सोमनाथजी, मला सांगा, तुम्ही हे तुमचं गावच आहे, अ, वर्षानुवर्ष तुम्ही अ, त्यांच्याविषयी वृत्तपत्रामध्ये लिखाण केलेलं आहे, तर तुम्हाला prataprao gujjar यांच्याविषयीचा काही इतिहास या गावाविषयीचा माहित आहे?
या गावा विषयाचा इतिहास मी लहानपणापासून विचार करत होतो.
हम्म.
मी पाचवी, पहिली, दुसरी, तिसरी म्हणजे लहानपणापासून इथंच आहे. हा भला मोठा वाडा,
बर. हां.
हा भला मोठा वाडा कोणी बांधलेला असेल, कसा बांधलेला असेल, कोण आहे?
हां.
ज्यावेळेस इथं काहीच नव्हतं, वाड्यामध्ये स्मारकाचं नियोजन नव्हतं किंवा काय नव्हतं, मला कुतूहल वाटायचं, एवढा मोठा वाडा आहे, हो भरपूर मोठा दरवाजा होता, दरवाजाचे काही माझ्याकडं जुने फोटो आहेत.
हां. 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 अच्छा, मोठा वाडा होता त्यावेळी. बर. हां. हो.
जुने फोटो आहेत वा- स- वाड्याचे, म्हणजे दरवाजा मोठा होता, येत जात होतो आम्ही, कारण संपर्क वाड्याचा आणि माझा लहानपणापासून आहे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
जो मा आणि नंतर मा नव्याण्णव साली माझ्याकडून आता मी पत पत्रकार आहे या नात्याने लिखाण केलं.
हम्म. हम्म. हम्म.
साधा सैनिक म्हणून prataprao gujjar शिवाजी महाराजांच्या सैन्यात दाखल झाले.
हम्म. हम्म. हो.
ते कशा पद्धतीने, धष्टपुष्ट शरीर होतं, कुस्तीचा छंद होता, मल्ल मल्लविद्या, या गावाला मल्लविद्येची परंपरा आहे पहिल्यापासून.
हम्म. हम्म. बर. बर. अच्छा. बर.
मल्लविद्या, बाहुयुद्ध, म्हणजे कुस्ती हा प्रकार आणि मल्लयुद्धाचा भरपूर लहान मुलापासून जे वृद्ध माणसापर्यंत कुस्ती हा विषय आवडीचा होता.
हम्म. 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 बर.
प्रतापराव गुजराचं धष्टपुष्ट शरीर खाल्ल्या पिल्लेलं, शिवाजी महाराजांची आणि प्रतापराव गुजरांची पहिली भेट कशी झाली, माझ्या वाचनात आलं की प्रतापराव गुजर या काही सवंगडी गावातले घेऊन त्यांच्या बुद्धिचातुर्य म्हणजे त्यांच्या मार्गदर्शन घेऊन असा विचार केला की आपण काय गावामध्ये आजूबाजूला बरेच आहे, सुंदरपूर, हुसेनपूर ह्या जुन्या गावचे अवशेष आहेत.
हम्म. हा. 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 बर. हम्म. हम्म. हा. हम्म.
चंद्रपूर इथून बाजूला जायगाव आहे, त्याचं नाव चंद्रपूर आहे.
हम्म. हम्म. हो.
असे बरेच उल्लेख सापडतात जुने.
हो. हम्म.
तर जुने सापडत असताना साधा सैनिक म्हणून prataprao gujjar,
हम्म. हम्म.
त्यांचं नाव मूळ नाव कुर्तोजी कुर्तोजी आहे.
अच्छा, म्हणजे प्रतापराव गुजरांचं मूळ नाव कुडतोज.
कुर्तोजी कुर्तोजी हे प्रतापराव कधी झाले, ज्यावेळेस शिव पदवी दिलेली आहे, ज्यावेळेस मिर्झा राजे जयसिंगवर एक तरुण तडफदार
बर. हम्म. अच्छा, त्यांना पदवी दिलेली आहे. <chuckles> हा, बरोबर. हा. हा.
बलदंड शरीराचा माणूस शिवाजी महाराजांचं बेचैनी न हे करता, शिवाजी महाराज बेचैन होते आणि सहज कुर्तोजी गुजर गेले सदरेवर.
हो. हा. हा.
आता मी रिवर्स आलोय मग.
हा साधारण हा काळ काळ कधीच आहे हा साधारण?
मिर्झा राजे जयसिंग ज्यावेळेस तह केला मिर्झा राजे जयसिंग वरती, आणि
हा. बर. नाही, पण त्यावेळी प्रतापराव गुजर हयात होते?
तर मिर्झा राजे जयसिंगच्या अगोदर प्रतापराव हा पुरंदर पुरंदरचे दोन तह झाले.
त्या अच्छा, म्हणजे जे पुरंदरचा जो तह आहे त्यावेळी अ, हो.
पहिल्या तहामध्ये नेताजी पालकर होते आणि दुसऱ्या तहामध्ये प्रतापराव गुजर होते.
हा. अच्छा, बर बर बर.
आणि त्या हा तह झाला, प्रसिद्ध झालेला,
तो जो अगदी फार प्रसिद्ध तह आहे, म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे जवळजवळ शिवाजी महाराजांना संपवण्यासारखेच प्रयत्न केले त्यावेळी प्रतापराव गुजर होते, सरसेनापती होते का?
संपवण्यासारखे प्रयत्न केले प्रतापराव गुजर. हा ज्यावेळेस मिर्झा राजावर
हम्म.
शिवाजी महाराजांनी बेचैनी पावली नाही आणि कुर कुर्तोजी गुजरांनी विचार केला, माझा राजा जर बेचैन असेल तर मी स्वस्थ कसा बसू.
हम्म. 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 हम्म.
तर प्रता कुर्तोजी गुजरांनी तिथून पळ काढला ते मिर्झा राजाच्या छावणीमध्ये.
हम्म. हम्म. बर.
आधी आणि त्या मिर्झा राजांना सांगितलं, मला नोकरी पाहिजे.
हा.
काय नोकरी पाहिजे, तुमच्या चाकरी करायची.
हा.
असं करून बरेच दिवस जर गेल्यानंतर, बरेच वेळ गेल्यानंतर त्या एक संधी साधून कुर्तोजी गुजरांनी मिर्झा राजे जयसिंगवर हल्ला केला.
हा. हं. हं. बर.
हल्ला केल्यानंतर तो हल्ला अशा प्रकारे केला, मिर्झा राजे विचार करत लागला, हा जर शिवाजी महाराजांचा कट असता तर मी वाचलो नसतो.
हं. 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 बर.
हे हे हा कट खुद्द कुर्तोजींनी केला होता, शिवाजी महाराजांची बेचैनी न सहन झाल्यामुळे मिर्झा राजा.
हा. बर. हा. अच्छा, मिर्झा राजेंच्या विरोधात.
आणि ते हल्ला केल्यामुळे त्यांनी काय केलं, त्याला तलवार घोडा असे शाल पगडी देऊन त्यांना परत पाठवलं, कारण हा मोहरा आपल्याला पुढे उपयोगाला येणार आहे.
बर. अच्छा.
शिवाजी महाराज तुझ्या तुझ्या शिवाजी महाराजांना सांग की हा मिर्झा राजे तुम्हाला शरण या, तुम्हाला तह करा करा म्हणजे अशा बेचैन केल्यानंतर ते सदरेव आल्यानंतर प्रताप कुर्तोजींना शिवाजी महाराजांनी प्रतापराव ही पदवी दिली, पराक्रम केला.
हां. हां. हं. हं.
कारण मिर्झा राजावर हल्ला करणं एवढं सोपं नव्हतं.
अच्छा. अच्छा, त्या पराक्रमाच्या वेळी प्रतापराव हा त्यांना हा किताब दिला.
प्रतापराव गुजरा प्रतापराव हा किताब दिला. हा साधा सैनिक जातोय, तो साधा सैनिकाच्या नव्हते.
हं. अच्छा, त्यावेळेस सरसेनापती नव्हते का ते? अच्छा, मग सरसेनापती नंतर झाले आणि त्यावेळी सरसेनापती नेताजी पालकर होते.
कुर्तोजी गुजराची एंट्री नंतर सरसेनापती नेताजी पालकर हे पन्हाळगडचा वेढा वेढा होता, त्या पन्हाळगडावर नेताजी पालकर वेळेवर पोचले नाहीत.
हां. हां.
त्यामुळं नेताजी पालकरांना बोल लावला की तुम्ही का उशीर केला, तुम्ही या बडतर्फ करून टाकलं त्यांना, त्या पदावरून सरसेनापती पदावरून बडतर्फ केलं.
हां. उशीर गेला. हां.
आणि खासे मंडळीमध्ये विचार सुरू झाले त्यांच्या, म्हणजे शिवाजी महाराजांच्या, आता सरसेनापती कोण, सरसेनापती कोण, तर प्रतापराव गुजरांचं नाव घेण्यात आलं.
हां. बर.
कारण त्या अगोदर त्यांनी पराक्रम नेता मिर्झा राजावर हल्ला केला होता.
हं.
कारण आणि नंतर मिर्झा राजांच्या गेल्यानंतर
हं. हं. हं.
म्हणजे मिर्झा राजाच्या नंतर ह्याला आग्रा भेटीला गेल्यानंतर त्यांनी बरेच स्वराज्याची धुरा सांभाळली होती राजमाता प्रतापराव गुजरांनी
हं. हं. कुणी? प्रतापराव राजमातांच्या मार्गदर्शनाखाली.
मार्गदर्शनाखाली त्यांनी, आणि त्यामुळे कुर्तोजी गुजराचा प्रतापराव गुजर झाला.
बर. बर.
आणि ह्या वाड्यामध्ये मी लहानपणापासून असताना भोसऱ्यातल्या वाड्यामध्ये बरेच इतिहास संशोधक आले, ब बरेच इतिहास संशोधक आले.
हं. ह्या भोसरीतल्या ह्या वाड्यावर. हं. बर. हं.
म्हणजे
हां. कोण कोण येऊन गेलेले आहे तिकडे?
हे पुण्याचे इतिहास संशोधक
हां.
नाव दत्ताजी नलवडे असतील, परत
हां. जयसिंगराव पवार वगैरे आले होते का कोल्हापूर?
जयसिंगराव पवार आले होते, जयसिंगराव पवार ही येऊन गेलेत.
आलेत?
बर बर हां.
पुरस्कार दिलेला आहे. जयसिंगराव पवार येऊन गेले, बरेच इतिहास संशोधक आहेत.
बर.
पण मी वाचनात असताना छावा कादंबरीमध्ये थोडासा उल्लेख आहे प्रतापराव गुजरांचा.
हां. बर.
म्हणजे बऱ्याच कादंबरी प्रतापराव गुजराव कादंबरी आल्या, लेख आला प्रतापराव गुजरांच्यावर विषय.
हो. हां.
आता चित्रपट यायचे विषय का की स्वराज्यासाठी अवघे सात जण एका शिवाजी महाराजांच्या शब्दाखातर जातात आणि आपलं या बिल्वपत्रदळ म्हणजे बिल्वपत्रदळ आपल्या स्वराज्यासाठी वाहतात.
हां. हं. हं. हो. हो. हं.
हे पराक्रम म्हणजे साधा साधा नाही. या पराक्रमातून वेडात मराठी वीर दौड देसात, कवी कुसुमाग्रजांनी सांगितलं, जरी काल दाविली प्रभुगणी माना पाठ, जरी काल विसरलो जरा मराठी जात, हा असा धावतो आज आरे शिबिरात, डोळ्यात डोळ्यात उठे का हुरो लावे काट, वेडात मराठी वीर दौड देसात.
सात बरोबर. त्याच्यावर गाणं हो. सहा बरोबर. हां. हां. वेडात.
म्हणजे कुसुमाग्रजांनी कवितेच्या सुरुवातीला सांगितलं, धन्य श्रुती झाल्या श्रवणी आपली वार्ता.
हं.
म्हणजे कुसुमाग्रज हे वेडात म्हणजे वेडात हा विषय हा या वीराला शोभत नाही.
हां.
कारण जे नेसरीचं युद्ध झालं त्या युद्धाची परिक्रमा अशी असते, ज्यावेळेस पहिल्यांदा बहलोल खानला सोडून दिलं त्यावेळेस शिवाजी महाराजांनी बोल लावला, सला काय निमित्त केला, म्हणजे सला काय केला प्रतापराव गुजरांना.
हां. हां. हं. हं. हं.
पण बहलोल खानही असा गुडघे टेकला होता प्रतापराव गुजरांच्या पुढं की त्यांना दया आली.
हं. हो. हां.
शिवाजी महाराजांचं वृद्ध वाक्य होतं, शरण आलेलं कधी मरण द्यायचं नाही.
हां. अच्छा.
म्हणजे हे शरण आलं आहे, पण हे शिवाजी महाराज म्हटले की शरण आलेलं मरण द्यायचं नाही, बरोबर आहे आपलं वाक्य, पण हा सापाची जात आहे, फिरून तो उलटून येणारच, त्यासाठी याचा बंदोबस्त केला पाहिजे.
हां. हं. हं. बरोबर. हो. हां.
प्रतापराव गुजरांनी सोडून दिल्यानंतर शिवाजी महाराजांनी खरमरीत पत्र दिलं, सला काय निमित्त केला, सला काय निमित्त केला.
हां. हां. हो. हां.
पण या बहलोल खान येईल असं वाटलं नाही, पण परत जुळवाजुळव करून नेसरीच्या खिंडीत आला बहलोल.
हं. हं. हं.
आणि हे गुप्तहेराच्या मार्फत समजलं की बहलोल खान पुन्हा येतोय.
हं. हं.
आणि महाशिवरात्रीची सकाळची वेळ होती, पहाटेची, गुप्त हेराने बातमी आणली की बहलोल पुन्हा येतोय.
हं. हं. हं.
तसंच प्रतापराव गुजरांच्या तळपायाच्या मस्तकाला आले, डोळे लाल बंद झाले, मिशाव ताव दिला आणि बहलोल पुन्हा येतोय.
हं. हं. हं.
घोड्यावर मान ठोकली.
हं.
एकटेच prataprao gujjar बहलोल खानच्या दिशेने गेले.
हं. हं.
पण त्यावर सहा जे शिलेदार होते म्हणजे विठोजी शिंदे, दीपाजी राऊत, म्हणजे कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल, म्हणजे असे सहा सहा जण शिलेदार होते.
हं. हम्म. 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 कृष्णाजी भास्कर म्हणजे ते अफजल खानाबरोबर आलेला तो कृष्णाजी भास्कर नाही ना?
ते नाही, तो नाही.
हा.
इतिहासात कृष्णाजी भास्कर बरेच आहेत, मला माझ्या वाचनात बरेच आलेत.
बर.
आणि ह्या बाजूला प्रतापराव गुजराच्या वाड्याच्या बाजूला कृष्णाजी कुलकर्ण्याचा वाडा आहे.
हं. हा. अच्छा, इथंही बर बर.
कृष्णाजी कुलकर्णी. कारण प्रतापराव गुजर आहे पण ते नामशेष झालेलं आहे सगळं.
इथं आहे त्यांचा वाडा? नामशेष. बर.
त्याच्या घरी म्हणजे एकच छोटासा आहे आहे या पद्धतीचा बुंदा आहे.
बर.
म्हणजे त्या कृष्णाजी भास्कर काय, कृष्णाजी कुलकर्णी हा सबनीस प्रतापराव गुजरांचे सबनीस होते.
हं. हो.
जे प्रतापराव गुजरात लेखापडी जे असते त्या बाजूला त्यांचा वाडा होता, या पद्धतीचाच मोठा वाडा होता.
हो. हो. बर.
म्हणजे कुलकर्णी म्हणून काही गोष्टी कशा असतात माहिती का, आपण स्वतः प्रखरपणे त्या म्हणजे कृष्णाजी भास्कर कुलकर्णी तो हा
हो. हो. हो.
बहलोल अफजल खानाबरोबर आलेला तो वेगळा, आणि हे कृष्णाजी सबनीस आहेत.
अफजल खानाबरोबर आलेला तो वेगळा. अच्छा. हो.
इतिहासात बरेच आहेत वाचनात आलेले कृष्णाजी भास्कर.
बर. बर.
म्हणजे म्हणजे कृष्णाजी भास्कर आता गेल्यानंतर कृष्णाजी हे सात जण गेले आणि सात जणही ते खग सात जळाले अभिमानी म्हणव्यात वेडात मराठे वीर दौड देसात.
हां. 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 बर. सात.
अभिमान हा स्वराज्याचा होता हो सर, आणि अभिमान हा स्वराज्य प्रेमाचा होता.
हो. बरोबर. बरोबर.
हा वेड म्हणजे काय, वेड वेड म्हणताच येणार नाही सर्व.
हं. हो.
टेहाळणी करण्यासाठी प्रतापराव गुजर गेले असणार आहेत.
हो.
हे खबर टेहाळणी करण्यासाठी जाण्यासाठी आणि हे प्रतापराव गुजर त्यात त्या चक्र अभिमन्यासारख्या चक्रव्यूहात घुस एक झालं.
हं.
पण जर प्रतापराव गुजर बहलोल खानला संपवला असता तर हा इतिहास वेगळाच घडला असता. पण प्रतापराव गुजर हा वाडा वाडा नव्हे अख्ख्या भारतात इतिहासाची पलटी झाली असती सर.
हं. बर.
काय वेडात मराठी वीर दौड दिसत म्हणजे धुरंधर. आणि पहिलं युद्ध जर असेल समोरासमोर इतिहासातलं ते प्रतापराव गुजरांचं समोरासमोर युद्ध.
हं. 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 बर. अच्छा. बर.
कारण शिवाजी महाराजांची युद्धनीती गनिमी कावा गनिमी काव्याची, आणि बहलोल खानचं युद्ध हे समोरासमोर पहिलं झालेलं आहे.
गनिमी काव्याची होती. बर. अच्छा. अ, धन्यवाद काळे सर. अ, त्यानंतर सयाजी गुजर साहेब, तुमचाही आभार. तुम्ही प्रतापराव गुजर साहेबांचा इतिहास अ, मराठी लोकांना अ, सांगण्याचा प्रयत्न केला. अ, तुमच्या दोघांचे मी आभार मानतो. आपण येथून पुढे सुद्धा अ, नेहमी अ, भेटत राहूया अ, आणि अ, हा इतिहास आणखी लोकांच्या पुढे सांगण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही चांगली गो- गोष्ट चांगली मला माहिती दिली की जे जयकुमार गोरे आमदार आहेत, आता मंत्री झालेत ते, तर त्यांनी इथं विकासाचं काम घेतलेलं आहे. तर त्यांनी अ, असेच हिरे जे आहेत आपल्या मानखटावमध्ये ते समोर आणण्याचा प्रयत्न करावा, कारण अ, हे जे हिरे इतिहासात होऊन गेले त्यांच्यानंतर अ, तुम्ही आता मंत्री म्हणून उदयाला आलेला आहात. तुमचीही इतिहासात अजून चारशे वर- वर्षानंतर तुम्हीही चांगले अ, अ, ही एक हिराच होता अशा पद्धतीचा उल्लेख व्हावा. नाहीतर तुम्ही व तुम्ही जे जवळ बाळगलेले वाळू माफिया, अ, गुंड लोक असली न बाळगता हे अशा पद्धतीचे अ, इतिहास संशोधक असतील, त्यांच्या कुटुंबातले लोक असतील, अभ्यासक असतील, पत्रकार असतील, साहित्यिक असतील, कला क्षेत्रातील लोक असतील, एक्सपर्ट असतील. गा आता तुम्ही ग्राम विकास मंत्री आहात तर ग्राम विकास क्षेत्रातले एक्सपर्ट असतील, अशा लोकांना जवळ करा, या मान खटावचा आणि महाराष्ट्राचा विकास करा, शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या. अम, आणि तुम्ही तुम्ही जे या ठिकाणी येणार आहात पुरस्कार सोहळ्याला तर अ, मोठी अभिमानाची गोष्ट आहे. तुमचं भाषण मी नक्की ऐकेन. तुमच्या भाषणातून अ, प्रतापराव गुजरांचा इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास मला ऐकायला मिळेल. तुम्ही काहीतरी वेगळं वाचलेलं असेल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.